मग त्यांना त्याचा लाभ मिळत नाही. काही ग्रामीण भागामध्ये एस टी पोचावी, घरोघरचा प्रवासी त्यामध्ये प्रवास करावा ह्या उद्देशासाठी जर एस टी असेल आणि त्या गावामध्येच एस टी पोचत नसेल तर त्या योजनेचा काय लाभ आहे? आणि आता सध्या सर कुठे वडाप वगैरे ह्या योजना बंद झालेल्या आहेत, त्याच्यामुळं काही ग्रामीण भागा आडमापी गावा असल्यामुळं तिथे एस टी एस टीशिवाय त्यांना पर्याय नाही.
वडाप पूर्णपणे बंद आहे.
अशा वेळेला प्रवाशांचं, महिलांचं, वयोवृद्ध लोकांचं नुकसान होतं आहे. आणि आता वाघोली सरपंच असतील, नागाचे सरपंच असतील, जाकापूरचे काही सरपंच ज्येष्ठ मंडळी आले, खेडोपाडी ज्या एस टी आहेत त्या बंद होता कामा नये.
रायवाडीचे.
नाही, बंद होणार नाही. फक्त आपण काय करतो सांगतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, चालू करावं, पण आता रविवार किंवा ही जी सुट्टीची वार आहेत ह्याला मग बाकीच्या ज्या फेऱ्या आहेत जोडलेल्या स्कूल फेऱ्या आपण म्हणतो, त्या स्कूल फेऱ्याला विद्यार्थी पण नसतात, ज्यासाठी कारणासाठी आपण त्या चालू केल्या.
हां. नाही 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 ती चालवलेली आहेत का नाही तीन दिल्या ती चालवली त्या. एक विटा थारा, आटपाडी, विटा थारा. हां, ती पण चालू आहे. हां,
कारण सकाळी विद्यार्थ्यांना गावातनं आणायचं असेल तर आपण काय करतो की डेड एम्प्टी पाठवतो काय काय वेळा आणि आणतो.
आहेत. होय, ती चालू आहे.
मग जातानाही प्रवासी नाही, आणि जर सुट्ट्या असतील तर यायला पण कोण नाही, गावातनं एक चार पाच दहा काय माणसं येत असेल तर ते किलोमीटर किंवा बाकीचे, मग बाकी अर्निंग सोर्स त्या गाडीला काय राहत नाही.
हां, ती तर चार पाच आहेत त्या. एक विठ्ठलवाडीची विठ्ठलवाडी, दुसरी विठ्ठलवाडीची ठाणा,
विद्यार्थी असतील तर निश्चित आपण करू, पण सुट्टीच्या दिवसांवेळेला काय होतं की दोन्हीकडनं गाडी बऱ्यापैकी रिकामी आहे.
तिसरी खरसुंडी पनवेल आणि आटपाडी.
किमान एकच मिनिट जरा.
खिडकी योजना असू दे, चौकशी योजना असू दे किंवा कंट्रोल असू दे, यांनी शे कवठेमहांकाळ तालुक्यातील सामान्य नागरिकांना त्यांनी सूचना व्यवस्थित द्याव्यात, त्यांची जी वर्तन व्यवस्थित करावं याबाबत आपण त्यांना सूचना
हां, ते ते सूचना देऊ आपण.
तिथे जरा थंड डोक्याची माणसं
कराव्यात.
कंट्रोलरना सांगतो मी,
बसवा.
आणि
कंट्रोलर बसवा.
नाही काय त्यांचं म्हणणं काय? एक मिनिट.
नाही, काय नाही, काहीच नाही आहे तिथे
आणि नाही आता त्यांचा अनुभव सांगितला त्यांनी, आम्ही आम
थंड थंड डोक्याची फुल फुल माणसं बसवा.
स्कोप नाही, त्यांना दिलाच पाहिजे उत्तर.
आमची काही तक्रार नाही, पण एक तुम्ही सूचना कराव्यात.
काय झालं सांगतो.
हा.
उत्तर त्यांनी व्यवस्थित दिलं पाहिजे.
काय आहे सर, निकम सर,
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट सर, काय झालं?
तुमची गाडी वाघोलीत नाही इथं आली नाही वाघोली धरून चला तर शनिवार सकाळी आम्ही फोन केल्यानंतर तिथनं व्यवस्थित उत्तर तर द्यायला पाहिजे. एस टी गेल्या नाही गेल्या, लोकांनी किती वाट बघायची सांगा बघू मला.
सांगायलाच पाहिजे,
राजीव गांधीचा पोरगा गेली काय बारा वाजता गेली, एस टी वाट किती बघायची तानाजी मला सांग बघू.
ते सांगायला पाहिजे, बरोबर.
पोरगा इंजिनिअरिंगला बोधगावला
नाही सांगायला पाहिजे बरं का कंट्रोलरला ह्या सूचना सांगायला.
बोधगावला इंजिनिअरिंग कॉलेज असल्यामुळे ना साहेब, ज्या पोरांचा डबा आहे ते आणि त्यांचं काही जर लोड असेल समजा एखाद्या वेळेस
काय झालं
तुमचे ते अलाउन्स त्यांना गोळेकर साहेब अलाउन्स द्या.
ती इकडे येणं शक्य नाही, त्याला गादी न्यायची आहे किंवा काय न्यायचं आहे, त्यावेळी त्यांना त्या रूटनं जावं लागतं. या गाडी भले लेट जाऊ दे, किती पण जाऊ दे, किंवा गाडीचं काय टायमिंगमध्ये न पोचू द्या, पण त्याच गाडीनं लोक जातात, प्रवास करतात ती गाडी.
वाघोली, निमज आणि बास या तीन गाड्यांना
हम्म.
आणि साहेब तुम्हाला सांगा, उद्रेक कराय म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
पी व्ही पीचे विद्यार्थी आहेत, त्यांची जेवण आहेत, बरोबर.
एस टी आम्ही वीस वीस तास एस टी वडाखाली सोडलेली नाही. त्या मॅडमला सांगा तुम्ही मिळून ठेवा, आम्ही सरळ विचार येत नाही ना, विषय तसा नाही, आम्हाला उत्तर व्यवस्थित मिळलं पाहिजे माघारी.
तो आपला विषय, तो विषयच नाही आहे. हो, मग आम्ही ऐकायला आलो ना, मी सांगायला आलो, आम्ही ऐक हे
काय तर सांगा ना तुम्ही आमच्या समोर,
खरं
करायला सांगूया म्हटलं तुम्हाला.
असं बरोबर नाही, लक्षात ठेवा. तुम्ही गावच्या प्रत्येक नागरिकाला जर ही भाषा वापरत असलं ह्या किरकोळ लोकांचं काय? आज आमची रावेट गाडी गेल्या काही विचारा, वीसभर माणसं बाहेर बसली तिथे. बोलवा शिवादाला, लेडीज बाहेर येते बोलवा.
अचानक गाडी कॅन्सल साहेब होती, कशामुळे होती काय समजत पण नाही.
आम्हाला ते काय करू नका.
करायला नाही पाहिजे.
लोकांचं शासनानं तुम्हाला
ठीक आहे, तुम्ही स्टँडवर सूचना द्या, एसटी रद्द झाल्या सांगलीत, वाघोली कॅन्सल.
आता एकला गाडी असली ना. हा.
पुढे सिव्हिलला थांबलेली किंवा पुढच्या गावात थांबलेल्या माणसांनी काय करायचं? शेवटची गाडी आहे गावाला येणार.
आता चौथीची तिसरीची मुलं असतात साहेब, बारा वाजता शाळा सुट्टी, एक वाजता सुट्टी शनिवारी, गाडी दोनला जाते, अडीचला जाते, आम्ही समजून घेतो गाडी जाते तर, पण काय वेळी कॅन्सलच केली जाते, मग त्या मुलांना कुठं जायचं?
दाखवू त्याला सगळं.
साहेब, माग- मागच्या वेळेला गाडी कॅन्सल केली परीक्षा चालू असताना.
हो का साहेब, नागज, निमज, घोरपडी, रायवाडी, वाघोली, शेळकेवाडी या विद्यार्थ्यांचं लय हाल होते.
चार चार तास थांबायला लागतं.
आडवळणी गाव असल्यामुळे बाहेर आपल्याला जायला सोय.
आणि आमची एक सगळ्यांची कळकळीची
साहेब, एवढी सोय म्हणजे तुम्हाला सांगू ना, तुम्हाला जॉब नसेल, तुम्हाला ड्रायव्हर लोक एखादा नालायक म्हणून सगळी नालायक नाही, त्या लोकांना तुम्ही विचारा. आमच्या गावात कशी सोय मिळते ती.
सगळ्यांनी विचारा तुम्ही. वाघोलीला जेवढे येते त्यांना सगळ्यांची मुलाखत घ्या तुम्ही.
तुम्हाला एसटी तुम्हाला एसटी लावून दिलं म्हणून सांगितलं नाही, मी खोलून स्वतः टायर बसून देतो म्हणून सांगितलं तुम्हाला बऱ्याच वेळा. एवढी सोय आम्ही करतोय, तुमची लोक जर अशी भाषा काय उपयोग आहे? लोकांच्या शिवासाठी करतोय, प्रत्येकाला काय वाहन असं नाही. आणि आमच्या गावात लोक कशी आहे ती सगळी बाहेर आहे, चौथीपर्यंत शाळा आहे.
काय आलं, तुम्ही रायवाडी जर मुक्कामी तुम्ही रविवारी बंद ठेवायची म्हणताय, शनिवारी जाता माणसांना माहिती असते का? वयस्कर माणसं असते, ती महिला असते, शेवटची गाडी आहे म्हणून त्या गाडीसाठी थांबले असते.
नसतंय ना.
बरीच माणसं अशी भेटते साहेब, त्यांच्याकडे मोबाईलच नसते आणि एसटी रद्द झाली.
जर वाघोली मुक्काम चालू केला चला.
नाही नाही, वाघोली नाही, जरंडी पण तुम्हाला सांगायला कॉलेजला
मुक्काम गा- मुक्काम गाड्या म्हणजे लोकांचं नियोजन आहे साहेब.
जनरल जनरल म्हणजे
आता सगळीच तक्रार करू नका.
हा, ते मुक्कामी बस आहे वाघोली बस, आणि आमच्या जन्मापासून चालू आहे वाघोली बस. त्याच्यामध्ये आम्ही पण शाळेला शिकलो सांगलीला, त्याच्यातनं जेवणाचे डबे वगैरे जात होते. तर आता गाडी अचानक काय करतात हे लोक, बंद करतात आणि सकाळी काय तर सोडतात ना सरपंच, सकाळी काय तर सोडतात.
रविवारी एखादी बंद करत असावे.
रविवारी कंटिन्यू होईल. तर त्यासाठी त्या गाडीसाठी आमची मागणी आहे की ती गाडी कंटिन्यू चालू राहावं, कारण ड्रायव्हर कंडक्टरची सोय कुठं होत नाही एवढी आम्ही करतोय तिथं वाघोली गावात, गाव छोटंसं असून एवढ्या वर्षापासून गाडी आहे म्हणून आम्ही चालू ठेवतो. ग्रामपंचायत समोर त्यांचा मुक्काम आहे आणि त्यांना सुरक्षित जेवण वगैरे सगळं आम्ही देतोय, त्यांना काय अडचण असेल तर चहा पाणी जेवणासकट व्यवस्था आहे. आणि अचानक न गाडी आल्यामुळे तिथं सांगलीत राहणारी मुलं आहेत ती उपाशी राहतात, त्यांची काही परिस्थिती नसते एवढी बाहेर जेवण्यासारखी, त्यांना पण माहीत होत नाही.
रोज डबे जातात.
हा, डेली डबे जाते.
ठीक आहे सर.
डबे काय काउंट केलं नाही
प्रत्येक गावातनं पाच दहा पाच दहा असतात.
प्रत्येक गावात नाही येते, त्याच्यावरून चार रूटची गा जातात लोक.
संघ एका कांद्यापासून आहे.
कसं आहे, दवाखान्याला वगैरे जाणार लोक त्या मार्गे ती एकच बस आहे ना, थेट सांगलीला जाणार.
हा, एक- एकच बस आहे.
बऱ्याच जणांना सुट्टीच्या दिवशी जाऊन यायचं असं बऱ्याच जणांचं असते आणि रविवारीच नेमकं बंद असते.
Continue चालू राहावं.
आणि मुलामुलींचं काही कॉलेज साडे अकराला सुटते, त्यांना बस तीनला दोनला अशा वेळेत असते. मग त्या मुलांचं दोन तीन तास बरबाद होते आणि तिथून गेल्यानंतर त्यांचा अभ्यासाचा याचा खूप त्यांना तणाव निर्माण होतो. म्हणून काही बसेस एकला आहे तर त्या एकला सुटाव्या, त्या एकची बस कधी कधी
एवढे आपल्याला हे होणार नाही ना. काही कॉलेजला सुद्धा थोडं
तुमची गाडी वाघोलीत इथं आली नाही, वाघोली धरून चला तर शनिवार सकाळी आम्ही फोन केल्यानंतर तिथनं व्यवस्थित उत्तर तर द्यायला पाहिजे. एस टी गेल्या नाही गेल्या, लोकांना किती वाट बघायची सांगा बघू मला.
सांगायलाच पाहिजे.
राजीव गांधीचा पोरगा गेली का बारा वाजता गेली एस टी, वाट किती बघायचं तानाजी मला सांगू. पोरगा गेली
सांगायला पाहिजे बरं का. कंट्रोलला ह्या सूचना.
बुधगावला इंजिनिअरिंग कॉलेज असल्यामुळे ना साहेब, ज्या पोरांचा डबा आहे ते आणि त्यांचं काही जर लोड असेल समजा एखाद्या वेळी ती इकडे येणं शक्य नाही, त्याला गादी न्यायची आहे किंवा काय न्यायचं आहे, त्यावेळी त्यांना त्या रूटनं जावं लागतं. गाडी भले लेट जाऊ दे, किती पण जाऊ दे, किंवा गाडीचं काय टायमिंग मध्ये न पोचू द्या, पण त्याच गाडीनं लोक जातात, प्रवास करतात ती गाडी.
वाघोली, निमज आणि बास या तीन गाड्यांना पीव्हीपीचे विद्यार्थी आहेत.
उद्रेक करायला म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
त्यांची जेवण आहे, बरोबर.
एसटी आम्ही वीस वीस तास एसटी वडाखाली सोडलेली नाही. त्या मॅडमला सांगा तुम्ही मिळून द्या. आम्ही सरळ विचार नाही नाही, विषय तसा नाही, आम्हाला उत्तर व्यवस्थित मिळलं पाहिजे माघारी. नाही तर सांगा ना तुम्ही आमच्या समोर. असं बरोबर नाही, लक्षात ठेवा.
सांगे म्हटलं.
तुम्ही गावच्या प्रत्येक नागरिकांना ही भाषा वापरत असलं, ह्या किरकोळ लोकांचं काय? आज आमची रविवारी गाडी गेल्या काही चला वीस माणसं बाहेर बसली तिथे. बोलवा शिवादाला लेकरं बाहेर येते, बोलवा.
अचानक गाडी कॅन्सल साहेब होती, कशामुळे होती काय समजत पण नाही.
आम्हाला ते काय करू नका.
करायला नाही पाहिजे.
लोकांचं शासनानं तुम्हाला सांगितलं.
ठीक आहे, तुम्ही स्टँडवर सूचना द्या, एसटी रद्द झाल्या सांगलीत, वाघोली कॅन्सल.
एकला गाडी असली ना. हा.
पुढे सिव्हिलला थांबलेली किंवा पुढच्या गावात थांबलेल्या माणसांनी काय करायचं? शेवटची गाडी आहे गावाला येणार.
आता चौथीची तिसरीची मुलं असतात साहेब, बारा वाजता शाळा सुट्टी, एक वाजता सुट्टी शनिवारी, गाडी दोनला जाते, अडीचला जाते, आम्ही समजून घेतो गाडी जाते तर, पण काय वेळी कॅन्सलच केली जाते, मग त्या मुलांना कुठं जायचं?
दाखवू त्याला सगळं.
साहेब, माग- मागच्या वेळेला गाडी कॅन्सल केली परीक्षा चालू असताना.
सरपंच, दोन
हो का साहेब, नागज, निमज, घोरपडी, रायवाडी, वाघोली, शेळकेवाडी या विद्यार्थ्यांचं लय हाल होतं.
चार चार तास थांबायला लागतो.
आडवळणी गाव असल्यामुळे बाहेर आपल्याला जायला सोय
आणि आमची एक सगळ्यांची कळकळीची
साहेब, एवढी सोय म्हणजे तुम्हाला सांगू ना, तुम्हाला जॉब नसेल, तुम्हाला ड्रायव्हर लोक एखादा नालाय का म्हणून सगळी नालाय नाही, त्या लोकांना तुम्ही विचारा. आमच्या गावात कशी सोय मिळते ती.
सगळ्यांनी विचारा तुम्ही. वाघोलीला जेवढे येते त्यांना सगळ्यांची मुलाखत घ्या तुम्ही.
तुम्हाला एसटी लावून दिलं म्हणून सांगितलं नाही, मी खोलून स्वतः टायर बसून तुम्हाला सांगितलं तुम्हाला बऱ्याच वेळा. एवढी सोय आम्ही करतोय. तुमची लोक जर अशी भाषा वापरली काय उपयोग आहे?
नाही, सोय चांगली मस्त.
लोकांच्या शिवासाठी करतोय, प्रत्येकाला काय वाहन असं नाही. आणि आमच्या गावात लोक कशी आहेत ती सगळी बाहेर आहेत, चौथीपर्यंत शाळा आहे.
काय आलं, तुम्ही रायवाडी जर आम्ही तुम्ही रविवारी बंद ठेवायची म्हणताय, शनिवारी जाता. माणसांना माहिती असते का? वयस्कर माणसं असते, ती महिला असते, शेवटची गाडी आहे म्हणून त्या गाडीसाठी थांबले आहेत.
नसतंय ना.
बरीच माणसं अशी भेटते साहेब, त्याच्याकडे मोबाईलच नसते आणि एसटी रद्द झाली.
जर वाघोली मुक्काम चालू केला चला.
नाही नाही, वाघोली नाही, जरंडी पण तुम्हाला सांगायला कॉलेजला
साहेब, मुक्काम गा- मुक्काम गाड्या म्हणजे लोकांचं नियोजन आहे साहेब.
जनरल जनरल म्हणजे असं
आता सगळीच तक्रार करू ना.